नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल Yojnanchi Mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे. या शेतकऱ्यांना आता वार्षिक एकरी 50,000 रुपये शासनातर्फे दिले जाणार आहेत. शासनातर्फे एक नवीन योजना जी आहे ती लवकरच राबवली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना वार्षिक एकरी 50,000 रुपये दिले जाणार आहेत, काय नेमकी माहिती आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की जेवढा बफर झोनचा एरिया आहे किंवा फॉरेस्टला लागून ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत आणि ते शेतकरी वन्य प्राण्यांना घाबरून त्या ठिकाणी शेती करत नाहीत, म्हणजेच उदाहरणार्थ वाघ असेल, बिबट्या असेल, यासारख्या प्राण्यांना घाबरून ते शेतकरी त्या ठिकाणी शेती करत नाहीत, त्यामुळे त्यांची शेती जी आहे ती त्या ठिकाणी पडीक राहत आहे. अशा शेतकऱ्यांसाठी ही नवीन योजना राज्य शासनामार्फत राबवली जाणार आहे. वन विभागामार्फत ही योजना राबवली जाणार आहे आणि या शेतकऱ्यांना शासनाकडून वार्षिक 50,000 रुपये एकरी जे आहे ते भाडे तत्वावरती 30 वर्षासाठी दिले जाणार आहेत. म्हणजे 30 वर्षासाठी शासन जे आहे ते भाडे तत्वावरती त्यांची जमीन जी आहे ती घेणार आहे आणि एकरी वार्षिक 50,000 रुपये भाडं जे आहे ते अशा शेतकऱ्यांना शासनातर्फे दिलं जाणार आहे. आणि वन विभागामार्फत त्या जमिनीवरती सोलर प्लांट उभारला जाईल किंवा बांबू लागवड केली जाईल किंवा ग्रास डेव्हलपमेंट प्रकल्प उभारला जाईल. अशा प्रकारचे प्रकल्प जे आहेत ते वन विभागामार्फत या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती राबवले जाणार आहेत. त्यामुळे जंगलाला लागून ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत आणि जे शेतकरी ते जमिनी कसत नाहीत, म्हणजे शेतकरी ते जमिनी करत नाहीत, वन्य प्राण्यांना भिवून त्या जमिनी त्या ठिकाणी पडीक आहेत, अशा शेतकऱ्यांच्या जमिनी आता शासन 30 वर्षासाठी भाडेतत्वावरती घेणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना वार्षिक 50,000 रुपये जे आहे ते भाडं शासनातर्फे दिलं जाणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना घर बसल्या 50,000 रुपये एकरी उत्पन्न मिळणार आहे आणि या मिळालेल्या उत्पन्नातून ते शेतकरी स्वतःचा रोजगार देखील निर्माण करू शकतात. त्यामुळे अशा प्रकारची योजना जी आहे ती लवकरच महाराष्ट्र शासन वन विभागामार्फत राबवली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. मित्र हो, याआधी देखील शासनाने मुख्यमंत्री कृषी वाहिनी योजनेअंतर्गत एक निर्णय घेतलेला होता की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पडीक आहेत अशा शेतकऱ्यांच्या जमिनी शासन 30 वर्षासाठी भाडे तत्वावरती घेईल आणि शासनातर्फे त्या शेतकऱ्यांना एकरी वार्षिक 50,000 रुपये भाडं दिलं जाईल आणि त्या ठिकाणी शासन मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत सोलर प्लांट उभा करेल.
अशा प्रकारची योजना देखील शासन राबवणार आहे, अशा प्रकारची माहिती देखील शासनाकडून देण्यात आलेली होती. आता याच धर्तीवरती ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जंगलाला लागून आहेत आणि ते शेतकरी वन्य प्राण्यांना भिवून शेती करत नाहीत, त्या ठिकाणी त्यांची जमीन पडीक आहे, अशा शेतकऱ्यांना देखील वार्षिक 50,000 रुपये एकरी शासनातर्फे भाडं जे आहे ते दिलं जाणार आहे आणि त्यांच्या जमिनी 30 वर्षासाठी शासन भाडेतत्वावरती घेणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.